तर आपल्यालाच काहीतरी विचारलं रे पोरगी, काय विचारायचं पोरगीला ना प्रश्न, ती बोबडी आहे का मुखी आहे का एवढं विचारायचं, काही कारण नव्हतं. विचारलं बाई काय नाव आहे, बापाचं नाव काय, काय शिकली, एवढं चल गपची बसू, दुसरं काहीतरी विचारलं. आता उलट झालं, आता पोरगी पोराला बघायला आणि पोरगा असं बघून बसायला मान काढून, काय येतंय तुला सांग, कम्प्युटर येतंय का, बीएसएल येतंय का, मग तुला करून घेणार घेतं फाशी जाऊन काय झालं, एकतर्फी प्रेम असला राहतो रे, काहीतरी करतो करून दाखवा, चॉईस आहे आता. म्हणून पोराची काळजी वाटायला, तुमचं झालंय का लग्न राहिले, हा विनोद नाही, विनोद नाही मग आता खरं आहे. दिवस खूप बदलले सगळे एक. अरे एका कुस्तीला मी गेलो, पोरगी पोरासंग कुस्ती खेळाली आणि त्या पोराला पाडली, एवढा मान खाली घालून घरला आलो. अरे उचलून डोसक्यावर टाकली त्या पोरी. याच्यापेक्षा वाईट आता काही नाही बाबा. ग्रंथात लिहिलंय आता असे काही दिवस येतील तुम्ही कल्पना करणार नाही. हे ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेलं आहे. कल्पना न केली पेपर आलेलो कधी कधी मला वाचत वाचा वाटत नाही खरं. मी थोडासा आध्यात्मिक आहे पाटील साहेब. अरे झालंय कधी घटना घडली असेल तर त्याला कशाला एवढा भाव देऊ लागला तुम्ही? काय पेपरला काय बातम्या.
एक वैशिष्ट्य आपल्या सर्वांना माहीत नसावे. आदरणीय बाबासाहेबजी पाटील हे कुस्तीपटू आहेत. लाल मातीतील कुस्ती जिंकणं एक वेळ सोपं आहे, पण राजकारणातील कुस्ती जिंकणं फार मठी फार कठीण असं काम आहे. पण आपण ही राजकारणातील कुस्ती अभिनंदन.
आज उदगीरमध्ये भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं आपण आयोजन केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर, दुसरे माझे सहकारी मित्र, या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे माजी मंत्री संजय भाऊजी बनसोडे, माजी आमदार गोविंदांना केंद्रे, राजेश्वरराव निटुरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष. सर्वप्रथम मी उदयगिरी बाबाला नमस्कार करतो.
आणि माझा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे, उदगीरकरांचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. मित्रांनो, यावेळेस राज्यातले आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब, महायुतीचं सरकार आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे, आमच्या लाडक्या बहिणीमुळे आलं. आणि मग तिथं आल्यानंतर मग अशा प्रकारचं मंत्रिमंडळ निर्माण केलं. त्यावेळेस सहकार खात्याची जबाबदारी माझ्यावर दिली. मागल्या वेळेस संजय भाऊवर राज्यमंत्री पहिल्या तिला दिली, पुन्हा एकदा त्यांना कॅबिनेट म्हणून दिलं आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलं, मला प्रत्येक कामामध्ये सहकार्य केलं. आणि त्यावेळेस या दोन्ही सत्काराला मीच अध्यक्ष होतो. इथंच झाला कार्यक्रम आणि दुसरा झाला तिकडे जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर. मला वाटायचं की आमच्या मित्राला भेटला काय मला काय, अशा प्रकारची आमची या राजकारणातली मैत्री आतापर्यंत राहिल्या नाही, पुढे देखील राहणार. परंतु यावेळेस बघितलं आपण, आज हे सगळं आनंदमय वातावरण ते खूप मोठी रिस्क घेतली होती. ज्यावेळेस निर्णय झाला व्हायचा होता त्यावेळेस त्यांच्या घरातला वाद होता आणि मग आम्ही दादाकडे जायचं का पवार साहेबाकडे जायचं या निर्णयाच्या संदर्भात मी अगोदर मतदारसंघात आलो आणि कार्यकर्त्याला बोलून घेतली की निर्णय कराय काय करायचं, तुमचं मला तुमच्या मताची आवश्यकता आहे, तुमच्या सूचना करा. दोन अडीच हजार कार्यकर्ते जमले आणि आपण बोलत असताना फक्त या बाजूने राहायचं किंवा या बाजूने एवढंच सांगायचं, बाकी काही बोलायचं नाही. संमिश्र प्रतिक्रिया तरुण मंडळी दादाकडेच होती. मग लगेच पत्रकार म्हटले की काय निर्णय झाला सांगा. म्हणले एवढ्या लवकर कसा निर्णय होईल? लातूरमध्ये काही मंडळी आहे, मुंबईमध्ये काही मंडळी आहेत, उद्योगपती आहेत, काही पत्रकार आहेत, मुंबईचे आहेत. उद्या सकाळी अकरा वाजता मी दिसत तिकडे तिकडे आहे समजून सांगायचं. आम्ही कार्यकर्त्याला धोका दिला नाही. आम्ही जो निर्णय घेतला ते मतदारसंघातल्या हितासाठी, मतदारसंघाच्या कामासाठी आम्ही संजय भाऊने निर्णय घेतला. मित्रांनो, त्याच्यानंतर लोकसभेची निवडणूक झाली आणि मग काय परिस्थिती झाली माहिती आहे का तुम्हाला? ते आम्हालाच माहिती. लोकांना वाटायचं ही चुकीचा निर्णय झाला, पण आमचा आत्मविश्वास होता. आम्ही जे निर्णय घेतलाय मतदारसंघाला न्याय द्यायचे, विकास करायचे म्हणून आम्ही निर्णय घेतला. आणि त्या दिवशी देखील मी सांगितलं निवडणुकीमध्ये, मी समाधानी आहे, मी चुकीचा निर्णय घेतला नाही, काही कामं करता आली आम्हाला. आणि मग आज बघितल्यावर वाटतं लोकांना की आपणच निर्णय चांगला घेतला. लोकसभेला उलटा निर्णय लागला.
आणि मग ते विरोधी आमच्या समोरच्या पार्टी थोडीशी आत्मविश्वासात गेले आणि आम्ही मात्र झपाटून कामाला लागलो. सरकारने देखील एक नाही अनेक चांगले निर्णय घेतले. लाडक्या बहिणीचा निर्णय सगळ्यात चांगला झाला. पोलीस पाटलाच्या पगारी दिल्या, शिक्षकाच्या दुसरा टप्पा दिला, अंगणवाड्याच्या ताईच्या पगारी दिल्या. जे जे काही करता येईल त्यावेळेस केलं. आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव देखील अजूनही आम्हाला भेटला नाही, त्याच्याबद्दल आम्ही स्वस्थ बसणार नाही. अनेक कारणे आहेत. आम्हाला जर खरी प्रगती करायची असेल, आमच्या देशाची अर्थव्यवस्था हे कृषीप्रधान देश आहे आणि कृषीवरच आहे. आम्हाला ह्याला वाऱ्यावर सोडून आम्ही राजकारण विकास करू शकत नाही. सांगितलं आता संजय भाऊनं, तुम्हाला जर ही तुमची अर्थव्यवस्था मोठी करायची आहे, देशाची करायची आहे, तर तुम्हाला शेतीकडे आम्हाला तिकडे बघावं लागेल. आणि त्या पद्धतीनं आता एक आपल्याला चांगला कृषी मंत्री केंद्रामध्ये देखील भेटला, राज्यामध्ये देखील भेटलाय. आणि म्हणून शेतकरी राजाराव ठीक आहे जे काही झालं, पण भविष्याच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे सरकारमध्ये सोयाबीनचा भाव असेल, ऊसाचा भाव असेल, आज बघितलं साखरेचा भाव छत्तीसशे तेहतीसशे रुपयाला, आणि एफ आर पीचे रेट वाढलेत, इथेनॉलचे रेट कमी झालेत. आणि मग याच्यामध्ये देखील आपल्याला थोडासा विचार करावा लागणार आणि ते केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. पहिल्या सुरू आम्ही मंत्री झाल्यानंतर पहिलाच सत्कार मी उदगीरला दिला मित्रांनो. माझ्याही मतदारसंघात मी घेतला नाही, एक दोन तीन बैठका घेतल्या, कार्यकर्ते म्हणाले संजय भाऊ मुले लवकर द्या, आणि दिला मित्रांनो. का दिला त्याचं कारण वेगळं आहे. कारण या मतदारसंघामध्ये आदरणीय जाधव साहेबांनी नेतृत्व केलं, तुम्ही तळहाता फोडासारखं जपलात आणि मी देखील तेच भविष्याच्या काळामध्ये करणार आहे. तुम्ही काळजी करायचं कारण नाही. मी काय संजय भाऊ मंत्री झाले का काही फरक पडणार नाही, आम्ही दोघं सारखेच आहोत, बिलकुल फरक पडणार नाही मित्रांनो. आणि या या गावाचा तर खूप माझ्यावर प्रभाव आहे. अनेक वेळेस या शहरामध्ये फिरलोय मी, या शहराची ओळख देशाला माहिती आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये या शहराने आपला ठसा उमटवलाय. आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक तीन राज्याच्या मध्ये बसलेलं शहर आहे. खेळामध्ये प्रगती केलेला आहे, दाल मिलमध्ये प्रगती केलेला आहे, व्यापार मोठा आहे, शैक्षणिक केंद्र म्हणून नावाजलेला आहे. या गावामध्ये, या मतदारसंघामध्ये अनेक विभूती जन्माला आल्यात.
शिक्षण क्षेत्रामध्ये नाय डोळे सर इथं आले, दयानंदराव डोणगावकर, माधवराव सूर्यवंशी, भगवान सिंग गुरुजी, होळीकर सर, कितीतरी मान्यवरांनी या मतदारसंघाला शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे दिशा देण्याचं काम केलं. आम्हालाही त्यांच्यामुळे काही शिकता आलं. रंगा राचुरे असते, गोविंदराव भाऊ व्यंकटराव असते. खेळामध्ये बघितलं त्यावेळेस सुभाष मुक्कावार आमचे व्यापारी होते. इथले व्हॉलीबॉलचे प्लेयर नामांकित ऑल इंडिया पातळीला खेळलेले, हॉकी सारखा खेळ खेळलेले, खो खो सारखा खेळ. तो मुस्लिम नावाचा रशीद का काहीतरी नावाचा होता, सूर्य अण्णा होते आमचे, अतिक नावाचा. आणि त्यावेळेस वेगळी सिस्टीम होती, थोडासा हाय बॉल काढायचा आणि मग शॉट मारता, त्याच्यामध्ये खूप टेक्निक वाढलं. अशा खेळामध्ये प्रगती, व्यापारामध्ये प्रगती आणि संस्कृतीचं जतन करणारं शहर म्हणून याच्याकडे बघितलं जातं. लातूर जिल्ह्यामध्ये दोन नंबरचं शहर आहे. झपाट्याने वाढ झाली इथे, अजूनही खूप मोठी वाढ होणार आहे. शांतता प्रिय आहेत, अनेक जातीचे लोक राहतात. अडकिता इथल्या गावातला अडकिता आणि झेंडा, जो झेंडा तयार होतोय कपडा तो इथं तयार होतोय, तिरंगी झेंडा. अशा वेगवेगळ्या गोष्टीने नटलेलं शहर आहे मित्रांनो. लातूरच्या नंतर दोन नंबरचं शहर आहे. आणि मग माझा वेगळा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा. इथं आम्हाला खूप शिकता येतं. आम्ही नाय डोळे सराचे मी जरी विद्यार्थी नसलो तर त्यांच्याकडून मला खूप शिकता आलं. काही काम नसलं की मी डोळे सराकडे जायचं, गप्पा मारायचं, सांगायचं आला बघते बाबासाहेब म्हणून, एक काहीतरी पुस्तक द्यायचं. सूर्यवंशी साहेबाकडे जायचं म्हटलं की एक तासाची भरती करून जावं लागायचं. एखादा विषय काढला की मग ते गीता सांगायचे, रामायण सांगायचे, ब्रह्मांड सांगायचे. जरी त्यावेळी डोक्यावर जात असलं तर आता त्याच्यातल्या गोष्टी आता कळायला लागल्या. होळीकर सर, दयानंदराव डोणगावकर साहेब, कितीतरी लोकांनी या देशाचं नाव उज्ज्वल केलं. आणि विद्यापीठामध्ये उभारलो मी संजय भाऊ, त्यावेळेस या गावातल्या मोठ्या मातब्बरांनी मला निवडून आशीर्वाद. खाम, व्हॉलीबॉल ऑलराऊंडर, अरे कॅरम हातात घेतला तर एका राऊंडला फिनिश करत होतो मी, एकाच राऊंडला बॉल. आणि मला चुलत्यानं कोल्हापूरला ठेवलं माझं बघून. दोन तीन वर्ष राहिलो मी, रमलो नाही तिथं. बघितलं अरे खाऊन उगं भसम पार करायला लागलो, बुद्धीचा विकास होईना गेला. दहा माणसं चांगल्या कुटुंबाच्या एकट्याला आहार लागायचा. आउटपुट काय? चांगलं शरीर राहावं म्हणून एवढंच आउटपुट होतं ना. आणि मग याच्यावर जर आपल्याला प्रगती करायचं असेल तर इथं होऊ शकत नाही, आपल्याला दिल्लीला जावं लागेल. गुरु हनुमान सिंग तिथं होते, जे सतपाल सिंगचे गुरु होते, नवीन टेक्निक कबड्डीचं, कुस्तीचं व्यायाम करायची पद्धत, असे छाट पैलवान, पोट नाही काय नाही. आपल्याकडे आहे जोर काढायचे एवढं मोठं आहे, हत्तीचं पिल्लू दिसायचं. म्हणजे पैलवानाची व्याख्या त्याला चला येना. मोठं जाड दूर दिसलं की काय खात्या घरचं आहे, मोठेपण वाटायचं. आता वेगळा परिणाम झाला, आता छाट रवलायत लोक, आहे पोट बीट नाही म्हणायचं. आणि तिथंच मला जायचं होतं, साहेबांनी मला परवानगी दिली, पण मला त्या शाळेत ऍडमिशन भेटलं नाही. कदाचित तिथं जर ऍडमिशन भेटलं असतं तर आज सहकार मंत्री बी झालो नसतो मी, कारण तिथून मी ऑलिम्पिकला गेलो असतो आणि देशाचं नाव करायचं होतं मला. तिथे भेटलं नाही, सरळ गावाकडे आलो. नाही मला माझ्या होत नाही, कोल्हापूरला आता परत जायचं नाही. कोल्हापूरमध्ये बघितल्यावर तिथले कारखानदारी, तिथले शेतकऱ्याचं जीवन, तिथल्या दूध डेऱ्या, बँका आमच्या भागात अशा होतील का त्यावेळेस बघितलेलं स्वप्न होतं. गावात एंट्री केली, सोसायटीमध्ये, बँकेत गेलो, देशमुख साहेबांनी घेतलं मला. जाधव साहेबांचं आता सांगितलं गुन्हे अण्णाने, राजकारण वेगळं होतं त्यांचं. अठरा पगड जातीला घेऊन जावं, त्यांना वाटलं आम्ही आमदार, बाबासाहेब डायरेक्टर, लोकांना मान्य होईल का नाही असं वाटायचं, त्यांना करून असं नाही वाटायचं. देशमुख साहेबांनी म्हणलं मला माहिती नाही, ते बाबासाहेब दिलीपरावला करू दे आपलं, आपण बघू तिकडं. आणि मित्रांनो मग आज बँकेमध्ये गेलो, बँका काढल्या, पतसंस्था काढल्या, शिक्षण संस्था जाधव साहेबांनी गुरुजींनी काढली, ते जबाबदारी माझ्यावर, हजार दीड हजार कर्मचारी भेटले आम्हाला. मी जिल्हा परिषदला तीनदा निवडून आलो आणि त्यावेळेस मला खातं मागितलं, कोणतं खातं घ्यायचं, मी आवर्जून घेतलं, मला शिक्षण खातं घ्यायचं. माझे मित्र सुधाकरराव शिंदे तुमच्या इथे होते, इथे बीडीओ होते, म्हणलं अरे तुम्ही खातं शिक्षण कशाला मागू राहिला, बांधकाम घ्या ना म्हणलं. शिरूरला आले शिवाजी माने आमच्या हळूचे, अरे म्हणलं तिथे बांधकाम सभापती घेऊन काय फायदा काय, एक सभा कुठतरी समाज मंदिर बांधल नाही तर कुठतरी एक शिडीवर बारका पूल बांधल. शिक्षण खातं चालतं बोलतं खातं आहे, प्रत्येक गावात शिक्षक भेटतंय आम्हाला, त्याच्यापासून आम्हाला शिकता येतंय, समाजाला ते सुज्ञ करून सोडतात, समाजाला दिशा देण्याचं काम आहे. ते म्हणले बदलाचंच काम आहे, ते तर करावंच लागेल ना. मित्रांनो तिथे गेल्यामुळं मला खूप शिकता आलं. मी लॉ जरी केलो नसलो तर लॉचं बरंच ज्ञान मला तिथून भेटलं. कॉलेज कसं चालवायचं, ऍडमिनिस्ट्रेशन कसं चालवायचं, मजा आली मजा. आता कुठेही कुठल्या बी डिपार्टमेंट देऊ द्या हो, मला कशी खातं दिला त्याच्यात किडा हो मी. अरे जनावरांची पारख करणार आम्ही माणसं.
घोड्याची पारख करणारे माणसं, शेतीमध्ये कोणतं पिरवायचे, पिकायचे, काय भाव आहे शेतीमध्ये, काय कोणते घटक आहेत, एन पी के आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहे. कमी खर्चामध्ये शेती कशी करायची, उत्पादकता कशी वाढवायची, विषमुक्त शेती कशी करायची, या सगळ्या गोष्टी आम्हाला अनुभवातून भेटल्या. आणि हे खरं सगळं श्रेय बाळासाहेब जाधव साहेबाला जातं, कारण लहानपणीच आई वडील वारले होते माझे. देशामध्ये दहा हजार संस्था निर्माण करायच्या आणि सगळ्या आमदाराला फोन केला, ताबडतोब दोन तीन बैठका लावल्या. सहकार चळवळ ज्या राज्यामध्ये नाही.